Shree swami samarth सर्वांना. तर तनय व्लॉगमध्ये तुमच्या सोबत आहे. तर आज आहे स्वामींचा समाधी दिवस. मम्मी पुढचा ब्लॉग दाखवणार आहे. तर स्वामींसाठी काय नैवेद्य दाखवणार आहे ते पुढचा ब्लॉग मम्मी दाखवणार आहे.
हे बघा, आज स्वामींचा समाधी दिवस आहे. तर आम्ही स्वामींसाठी नैवेद्यासाठी पुरणपोळ्यासाठी पुरण का हे करतो. डाळ उकडून घेतली आहे, त्यामध्ये गुळ पण मिक्स केलेला आहे. तर थोड्या वेळामध्ये आम्ही आता पुरणपोळ्या बनवू आणि स्वामींना नैवेद्य भाजी, डाळ भात आणि पुरणपोळी, पुऱ्या, श्रीखंड याचा नैवेद्य दाखवू. तर तुम्हाला पूर्ण थोड्या वेळाने दाखवतो आम्ही कसं बनवतोय ते आणि नैवेद्य पण दाखवतो आणि आज स्वामींची आरती आहे ती पण तुम्हाला दाखवते. आपण डाळ वाटून, डाळ आपण शिजवून घेतली. त्यानंतर आता आपण तिला वाटून पण घेतोय. तर वाटून झाल्यानंतर मग आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊया. मग तुम्हाला दाखवतो की स्वामींना मग आपण पुरणपोळ्या घेऊन जाऊया नैवेद्यासाठी. आणि मग पुऱ्या आणि श्रीखंड पण रेडी करतो एक साईडला. श्रीखंड आम्ही रेडीमेडच आणलाय आणि पुऱ्या घरातच बनवल्यात आणि भाजी वगैरे आमचे ते पण चालू आहे नैवेद्यासाठी. तर थोड्या वेळाने भेटूया. आपलं पुरण वाटून झालंय आणि आता आपण असे गोले करून घेतोय. आणि गोले काय मी नाही करत आहे, माझी छोटी बहीण गोले करते. आणि मग पटापट पोळ्या पण पटापट होतात ना असे गोळे करून घेतल्यावर. मग आता आपण पुरणपोळ्या लाटायला घेऊया असे गोळे करून झाल्यावर. आता आपले गोले बनवून झाले आणि मग आता आपण पुरणासाठी आपण असं सारण भरतो त्याच्यामध्ये. आणि तिकडे आमची मम्मी पुरणपोळ्या लाटायला घेतल्यात. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळ्या कशा बनतात आमच्या, फुगतात की नाही फुगतात जरा बघा जरा. आहे होते का आपल्या पुरणपोळी टम होतीये ना? हे बघा, स्वामींसाठी आम्ही बनवतोय, आमच्या पुरणपोळ्या पण होत आहेत प्रसादासाठी टम टम. त्याचा नैवेद्य पूर्ण नैवेद्य झाल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही. तर पुरणपोळ्या आहेत आपल्याला, डाळ भात आणि श्रीखंडपुरी आणि पनीरची भाजी आणि छोलेची भाजी. तर आपण आता आपल्या स्वामींना नैवेद्य मंदिरामध्ये घेऊन जाऊया. तर चला जाऊया आपण मंदिरामध्ये. हे बघा, आपल्या मठामध्ये स्वामींसाठी फुलं आलेली चाफ्याची. तर मग ती फुलं अशी वाया जाणार ना, मग त्यासाठी आम्ही आता स्वामींसाठी कंठी बनवलंय. तर बघा कशी आहे. तर चला तुम्हाला स्वामींना घातल्यावर दाखवतोय कशी दिसते ती.
Shree swami samarth जय जय स्वामी समर्थ. Shree swami samarth जय जय स्वामी समर्थ महाराज. Shree swami.
स्वामींचा समाधी दिवस आहे, तर त्यानिमित्ताने आपण आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवलाय. आणि तुम्ही जर Swami भक्त असाल नसाल तरी पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता आपण इथेच आपला ब्लॉग एंड करतोय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आदि तूच अंती
जर माहिती नसेल तर हा मठ आपला डोंबिवलीमध्ये सोनारपाडा गाव आहे आणि त्या गावामध्ये शंकरानगर असं तुम्ही सर्च केलं किंवा जोंधळे कॉलेज तुम्ही जरी सर्च केलं ना तर आपला मठाचा तुम्हाला ॲड्रेस मिळून जाईल. तर तुम्ही सोनारपाड्यामध्ये जोंधळे कॉलेजच्या इथे आले ना तर तुम्ही स्वामी समर्थ मठ कोणालाही विचारा तर ते तुम्हाला सांगतील कुठे आहे ते.
Swami samarth जय जय स्वामी समर्थ. Shree swami samarth जय जय स्वामी समर्थ.